आपण पाहत आहातच कायदा न्यूज कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत नमस्कार आपण पाहत आहात कायदा न्यूज कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत ईद ए मिलादुनबी निमित्त कुंभेफळी येथील जरांगी पाटील समर्थकांचे मुस्लिम बांधवांकडून सत्कार परंडा तालुक्यात कुंभेफळे येथे ईद ए मिलादुनबी घराघरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली ईदनिमित्त दर्ग्यातून मिरवणूक काढण्यात आली ही मिरवणूक जिल्हा परिषद शाळेत कोठोळे गल्ली ते नायकोडे गल्ली ते भराडे गल्ली ते दर्ग्यात नेण्यात ने आली आणि गफुरशा बाबा यांना चादर चढवून प्रार्थना करण्यात आली त्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं ईद ए निमित्त कुंभेफळचे नागरिक धरंगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी गेलेल्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला कुंभेफळचे नागरिक गोविंद कोठुळे अमोल कोठोळे कांतू मेंढे चांगदेव नलवडे अनिल मेंढे रामा कापसे राहुल नायकोडे संभाजी बोराडे रंजित लांडगे कैलास कापसे सोमनाथ कट कोठोळे श्रीराम बोराडे गजानन मेंढे गोळ्या मेंढे अविनाश कोठोळे किशोर कापसे सत्यवान नलवडे बाळू आवळे दत्ता कोठोळे पांडुरंगा आवळे संभाजी बोराडे यांचा फेटा बांधून इत्यादींचा मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला यावेळी अब्दुल शेख अकबर शेख रफिक शेख मुस्ताक शेख मुस मुखराम शेख जावेद पठाण फकीर पठाण पोलिस पाटील सादिक शेख र सर इमा इमदा शेख राजू बेग पापा शेख शमाशुद्दीन सय्यद सोहेल सय्यद करीम शेख आरिफ शेख कादर बेग समज शेख असिफ शेख अय्यूब शेख रजा आजाद शेख दस्तगीर शेख शाबेर शेख वाजिद पठान आदि उपस्थित होते कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड़ पर्याय